Audio Jungle. Audio Jungle.
बदलापूरच्या घटनेला लक्षात ठेवून राष्ट्रवादीचा दहीहंडी उत्सव साध्या पद्धतीने साजरा. शहराध्यक्ष सदाशिव पाटील व सचिन पाटील यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथच्या हुतात्मा चौक येथे दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथमध्ये हा उत्सव राष्ट्रवादीतर्फे दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. परंतु यंदा बदलापूरमध्ये चार वर्षीय मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेला लक्षात ठेवून अत्यंत साध्या पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाचे आयोजन शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांनी केले होते. राष्ट्रवादीच्या या दहीहंडी उत्सवाला महिला गोविंदा पथकांसह सुमारे ऐंशी पथकांनी मनोरे लावून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला रोख पारितोषिक व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तर अंबरनाथच्या महालक्ष्मीनगर येथील ओम साई गोविंदा पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला. त्यांना रुपये एकावन्न हजार रुपयांचे रोख पारितोषिक व आकर्षक अशी कृष्णाची प्रतिमा भेट देण्यात आल्याचे आयोजक सदाशिव पाटील यांनी सांगितले. या प्रसंगी शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे, प्रिसिला डिसेल्वा, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, पलक पाटील, गणेश गायकवाड, किसन तारमळे, प्रमोद बोराडे, गौतमी सूर्यवंशी, विनोद शेलार, कृष्णा पाटील, धनंजय सुर्वे, मनोज सिंग, अरबाज कुरेशी, राजू सूर्यवंशी, व्यंकटेश मुदलियार, सुहास कुलकर्णी, आप्पा हजारे, जीवन पाटील, जगन पाटील, हर्षल भोईर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे हा पंधरा वर्षे आमचा, गेली सतत पंधरा वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहर या ठिकाणी हुतात्मा चौकात पंधरा वर्षे आम्हाला आज पूर्ण झाली. पंधरावी दहीहंडी पंधरा वर्षाची आज अ, महालक्ष्मी नगर या पथकाने, ओम साई पथकाने या ठिकाणी फोडण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. आणि प्रत्येक वर्षी दहीहंडीचं पारितोषिक हे एकावन्न हजार एकशे अकरा रुपये असतं आणि महिलांसाठी वेग याच्या व्यतिरिक्त वेगळं असतं ते, कारण महिला तर एवढ्या थर नाही लावू शकत. पण यावर्षी मला वाटतं काहीतरी एक सत्तर ते ऐंशी मंडळांना मान मिळालेला आहे, म्हणजे सलामी देण्याचा. आणि आता दहीहंडी फोडण्यात आलेली आहे. खरं म्हणजे यावर्षी अंबरनाथला सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात उदो उदो दहीहंडी झालं नाही, याचं कारण बाजूच्या शहरामध्ये बदलापूरला दोन कमी वयाच्या अल्पवयीन मुलींवर अत्याचार होऊन त्या तो प्रसंग मोठ्या प्रमाणात गाजला असून बदलापूरला तर नाही, पण इथं सुद्धा थोड्या प्रमाणात असा साजरा करण्यात आलेला आहे. आणि आता आम्ही हा दहीहंडी संपन्न करून हा कार्यक्रम संपले आणि सर्वांना आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या, गोपाल काला उत्सवाच्या सर्व अंबरनाथच्या भाविकांना म्हणा, पथकांना म्हणा, सर्व पक्षांना म्हणा, आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पत्रकार.